चला कोकणात कोकणात चला. कंडक्टर कोणी? कंडक्टर. अशा ठिकाणी आम्ही बॅग ठेवतोय.
मोबाईल.
दात नको दाखवू बालाजी.
मी कॉलेज.
अशा प्रकारे सगळ्यांनी जागा पकडलेली आहे आणि माझा काळू माझा काळू तिकडे बसलाय.
काय गपचूप असल्या बघा.
गाडीच्या कंडक्टरने लाईट बिल नाही भरला म्हणून लाईट बंद करण्यात आली आहे.
गंडी बाजार ये गंडी बाबा.
अशा प्रकारे ऋतिकची जागा मी हिसकावून घेतलेली आहे. ऋतिक नाराज झाला. आता ऋतिक माझ्या उडलाय. ऋतिकची जागा मी हिसकावून घेतली होती, पण ऋतिक आता माझ्याकडे बसलाय आणि तो आता रात्रभर मला काय झोपून येणार नाही आणि मी पण त्याला झोपून येणार नाही. झोपाझोपी करायचीच नाही आज. हे आज आज झोपाझोपी करायची नाही.
ते काय राहिलं ना? अरे ते गणपती बाप्पा.
मला तुला कसं वाटतंय कोकणात निघालो होतं?
हो, आहे, I am fine.
अशा प्रकारे अमरची एंट्री झालेली आहे गाडीत.
Grand grand.
आता अमरला फक्त मांडीव घ्यायचं. अमर बाळी मांडीव बस. अरे वाईट नाही बोलायचं व्लॉग मध्ये, आपल्या फॅमिली.
ती दुसरी
चला तिकीट तिकीट तिकीट. आता कोण आलंय? आता कोण आलंय?
नक्की.
हा लगेच यांचं तिकीट काढा. सॉरी, मी तिकीट वाला.
अरे मशीन मूवी शिकायला थांबवली.
नमस्कार मंडळी, अमर अमर उडलं बुमर. कार्यकर्ते पेट्रोल पंपावर थांबले पेट्रोल भरायला. यार गाडी पेट्रोल गाडी गेले. मग काहीतरी बोल कर.
आणि तू बारकी बुवाच्या नावानं चांग भलं, करामच्या नावानं चांग, काळ्याच्या नावानं चांग भलं.
काय बोलतोय एवढून?
जय पोकल्या.
संदेश शेठ खूप टेन्शन मध्ये आहेत.
माझे मासे आले ते.
आम्ही आता लघुशंकेला थांबलो होतो. लघुशंका ऋतिकला लघुशंका करून दिलेली आहे म्हणून ऋतिक जरा रागावलाय.
काय थांबला होता? हा, त्या तोंडात मुतायचं मला लगेच तुझ्या तोंडात करायचं.
हा बघ आता तोंडात मुता निघाला आता.
हा ऋतिक, त्याला आता सध्या हागायला आली. त्याचं तोंड बघा कसं झालंय.
तुझं बैलगाडीचं काय आहे विषय?
नाही, आमचं काय नाही. आता काय होईल ते जाईन बघायचं पुढचं पुढं.
हा का?
काय बैल पाळला तर सगळं होणार, सिद्ध्या होणार, एक दिवस येणार.
काय चाललंय इथे? ब्लॉग चाललाय.
घ्यायची का ना मी आज जाऊन झोपतो.
नमस्कार.
हे कुठे गेलं?
खूप छान, अच्छा लग रहा है, बहुत अच्छा है वो मैं.
भाऊ तुला कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
अच्छा हो.
आता चाललो आम्ही गोव्याच्या कोकणात.
हा हा, येताय का तुम्ही कोकणात?
सगळे आपल्या लोक आले पाहिजे सगळे. आहे पण सगळे कार्यकर्ते चहा प्यायला थांबले. आमचा बालाजी भाऊ नाराज झालाय. बालाजी भाऊला जरा बाहेर जायचं होतं, पण माझी इच्छा नाही जायची खरं तर. लांब जायचं म्हणतोय नुसतंच. कुठं जायचं याला काय माहिती.
अरे गाडी व्हिडिओ माझीच काय.
मोठ्या नाही दाखवा, फॅमिली शो आहे आपला.
बालाजी का नाराज झालाय काय माहिती? बालाजी नाराज काय झाला? लाईट गेली, तुझा चेहरा बघून लाईट गेली मला.
हे जॅक, this is Hrithik. गाडी वगैरे अडकली कॉन्टॅक्ट करा.
<laughs> आता आलोय आम्ही हरणे बीचवर, पण इथं सकाळी आठ वाजता मार्केट चालू झाले, आता वाजलेत सहा. आता आम्ही आलोय रूम वरती. इकडं आमचं रूम,
काय आम्ही निघालेलो आहे.
अशा प्रकारे रूम वरती पोहोचतोय आता आम्ही. कपल साठी वेगळी रूम द्या. बालाजीला रूम पटला नाही म्हणून कॅन्सल केलाय. एवढ्या सगळ्यांनी इथं ऋतिक जरा सेतू बनवतोय.
हे एसी चालू कर ना.
ऋतिक आहे, ऋतिक कुठे गेला बुवा? बाबा जरा लघुशंका करत होता. बाबूची लघुशंका जरा व्यक्ती आला.
काय भेटते का ना आपल्याला?
आंघोळ नाही करायची आज, आंघोळ करायला का आपण उद्या. आता आयुषला रडायला येतंय, त्यांनी ट्रॅक्टर आणला त्याचा
आता जाऊ ट्रॅक्टर नाही.
आणि आम्ही पोचलोय. आणि लवकर दे पैसे पण कुणाला.
अजून काय हा काय रूम मिळाला नाहीत. अशी जे बोंबल मी काय झालं हा अशी आज आतमध्ये साठवून ठेवली आग.
सगळे तुंबल्यात. आता संडास बघितल्यावर ते सगळ्यांची पाळपळ होणार आहे. बालाजीचा एकदम लोड आलाय का? बालाजीला ओढून ठेवलं धरलं आपल्याला. त्याच्याकडे तुटा आता ऋतिक शेंडकर एकदम एक नंबर आंटी लवर
खड्डा बिड्डा उतरायचा असेल तर तरी संपर्क करा. मोबाईल नंबर दोन बोकडे एक पाट नुसता मग असा. हा
नुसतं चुळी करतोय त्याची.
ते वाटाणा पोवाचा पण नाही वाटत नाही इथं नाही व्हाय ना वाचना हा कितीला घेतला? अडीच हजार. एवढं करून टाकला असता नवीन आला. नवीनच घेतलाय राव. अडीच हजाराला जुना भेटतो का? कोण म्हणलं? नवीनच भेटतो. ते लावडे तीन बॅगे फाटल्या ते किती घेतलाय? फुटाला वर्षातच लगेच फाटला. आपल्या जुना घेतला एखाद्या भाड्याने गाडी घे, त्या बीच वर जाऊ आपलं तिकडे. नाही तिकडे जाऊ आपण जास्त पुढं तिघ जण आता पहिले गेलतो तिथं का नाही आता निश्चित
तिकडे घेऊ रूम. आता
तर आता आम्ही हरणे बीचवर आलोय. ऋतिक आणि मी बाल हा करते ना हरणे, तरी पण तरी पण हरणेच मला हरणे बीचवर सोपं आहे ना बरं.
अरे नाही गर्दी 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 पण हरण्या हरण्या
हरणे बीचवर आलोय पण एक पण आम्हाला हरण दिसलं नाही, त्याचा विषय वेगळा आहे. पण हरणे खूप दिसतात, हरण्या हरणे नाही दिसतात.
हरण्या हरण्या हरण्याला दिसत एकदम नाजूक नाजूक हरण्या आहेत.
आणि आता ऋतिकचा व्हिडिओ मी वहिनीला दाखवणार आहे.
नको ये बाबा. आताच खूप भिजलेलो आहे मी. अजून परत जाणार आहे. मला व्हिडिओ काढायचा, त्यामुळे तुमचा कॅमेरा शोधतो मी. जर आमचे थोडेसे फनी व्हिडिओ काढता का?
बरं फुलभाज्या करतात बीचवर, हरणे बीचवर. हरणे अरे तरी पण हरण्याच मला ऋतिक सोपं बोलते मला घे.
हरण्या नाही रे, काय नाही तिथं.
आम्ही चाललोय आता हरायला. बाईला हरायला आली, लय जोरात हरायला आली. त्या चेहऱ्यावरचं तुम्ही एक्सप्रेशन बघू शकता. आता आम्ही चाललोय तांत्रिकाला भेटायला. निखिलचं लग्न होत नाही म्हणून ते तर पोरांनी अशा प्रकारे माझ्यासोबत रंगपंचमी खेळली. ऋतिक माझी मजा घेतोय, तुला काय करू तिच्या टांगीत पाय. आणि तुम्हाला दाखवण्यात येतोय की इथं बाल्टी मासा कसा पाण्यात पडला, बाल्टी मासा पाण्याच्या बाहेर पा- आलाय.
बालटी मासा.
अरे आता बाल्टी पाहिले ब्लर झाला व्हिडिओ बघ हे बघ. तर आता आम्ही आलोय हर्णे बीचवर. हर्णे बीचवर इतकी गर्दी आहे ना भाई, बघू शकता भाई. बालाजीमुळे त्यामुळे गर्दी झाली. बालाजीवर तांत्रिकाचा परिणाम झाला. बालाजी येडे करायला लागला. बालाजीने कसले कपडे घातले बघा. जगा मगा मला बघा, बालाजीने कपडे घातले. शी शी अश्लील.
उष्णता आहे, खूप जास्त गरम होत आहे, त्यामुळे आम्ही बाहेर इथे चौपाटीवर येऊन बसलो सामान बघत. मी आता हर्णे बंदर मध्ये आहोत.
हरणे नाही रे, बुरुड आहे. आता आम्ही असलाच व्हिडिओ बघत बसलो तर रेंज नाही काय नाही, तर वायफाय भेटले. बालट्या काढल्या सालट्या, बालटीच्या काढल्या सालट्या, ऋतूच्या काढल्या कालट्या. आयुष्याला महाबळेश्वर मध्ये मी पण आलोय महाबळेश्वर मध्ये आता.
जोडीने बसायचे लवकर आपल्या दोघांना.
पाटीलला बघायचं आहे बोटिंग.
आपल्याला घोडा राहील का?
त्याला गाडवा खाली बसून आता आबाचा ताबा सुटणार आहे.
मला गाढवाची.
घोडा घोडा अरे, केवढा आहे घोडा. अरे तो बस घोडा काय कधी बसत लग्नात मग बस की. ए अमर, तुला बसायचं.
आमच्या बसा आता. आता म्हणू नको पोरगी कोणाची.
ए, गावचा निळू फुले पाटील आला. आता लग्नाची प्रॅक्टिस करतात ते.
चला उतरा.
बालाजीला काळा घोडा पाहिजे पांढरा सोडून. वाकला घोडा. ए ते पाय खाली. पाटलाला काळा घोडा आवडला. आम्ही चाललो घोडा बघाय. घोडा बघाय
आम्ही आलोय घोडा उडवून.
Ophia in the mix.